वचक आमचा, जिथे तुम्ही तिथे आम्ही.
नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वचक आमच्या न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रकाश दोंदे. आज आपण उल्हासनगरमध्ये ज्या बस चालू केलेल्या आहेत, यू एम सीने ज्या बस चालू केलेल्या आहेत त्या बसची परिस्थिती अशी आहे की तिचं टायमिंग माहीत नाही कुणालाच आणि त्याशिवाय बस स्टँड कुठंच नाही आहे. फक्त एक छोटासा बोर्ड लावलेला आहे आणि त्या बोर्डवरनं लोकांनी तो बोर्ड शोधायचा आणि तिथं उ उभं राहायचं. आता आज हा आता हा जानेवारी महिना चालू झालेला आहे. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे यानंतर कडाक्याचं ऊन पडणार आहे. त्या उन्हामध्ये लोकांनी बसची वाट बघत त्या उन्हात थांबायचं का? त्यासाठी उल्हासनगर महानगरपालिकेने बसस्टँड बनवण्याच्या पूर्वी किंवा आत्ताही एक छोटंसं बसस्टँड बनावं, ज्या क जेणेकरून तिथे जे प्रवासी आहेत त्या बस स्टँडच्या आतमध्ये उभे राहतील आणि त्यांना ऊन लागणार नाही, याची काळजी घेणं गरजेचं आहे. परंतु उल्हासनगर महानगरपालिकेने याची काळजी न घेता फक्त बस चालू केल्यात. बस चालू केल्यानंतर परंतु जे का प्रवासी आहेत त्यांची कुठलीही व्यवस्था केलेली नाही आहे. प्रवाशांनी प्रवाशांना अगोदर बस ब बस थांबे जो आहे ते शोधावा लागतो कुठं आहे, त्यानंतर टायमिंग माहीत नाही. तर अगोदर उल्हासनगर महानगरपालिकेने बस स्थानकाची व्यवस्था करवा करावी आणि तिचं टाईम टेबल हे डिक्लेअर करावं. प्रत्येक ठिकाणी मोठ्या बोर्डमध्ये त्याचं टाईम टेबल लिहिणं गरजेचं आहे, जेणेकरून प्रवाशांना कळेल का हे बस स्टँड बस स्थानक आहे. छोटासा बोर्डमुळं काही कळत नाही की बस स्थानक कुठे उभे, ते याला त्याला विचारतात आणि बस आल्यानंतर धावत सुटतात, परंतु बसमध्ये कुठेही थांबत नाही. ती हात दिला तरी थांबत नाही, त्या बस स्थानकावर थांबते. आणि ज्या ठिकाणी बस स्थानक बनवलेलं आहे ते छोटे बोर्ड लावून बनवलेले आहे, तिथं उभं राहण्यासाठी जागा नाही. बस जर थांबली तर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होते. तर याची काळजी महानगरपालिकेने घ्यावी आणि बस स्थानक बनवावं. जर बस स्थानक बनवलं तर प्रवाशांची पण व्यवस्था होईल आणि जनतेला कळेल पण की बाबा इथं हे बस स्थानक आहे. धन्यवाद.